नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 10 जून 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 162. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी आशा साळुंखे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. घाव होतो लागल्यावर, घाव होतो लागल्यावर, घात होतो माजल्यावर, कर रिते आतील सारे, त्रास होतो साचल्यावर, जग जणू अंधुक तारे, दुःख नयनी दाटल्यावर, पेटते आतून मीही रान सारे पेटल्यावर, नाहते ताऱ्यात रजनी मी तुझ्यावर भाळल्यावर, डाव सारे हारले मी तू पुन्हा मज भेटल्यावर, राहतो विश्वास कायम शब्द थोडे पाळल्यावर, उत्तरे मिळतील तुजला श्वास माझे थांबल्यावर, ना कळे रस्ता पहाडी सोबतीने चालल्यावर, वाद ना उरतील काही तूच सारे बोलल्यावर. घाव होतो लागल्यावर, घात होतो माजल्यावर. आशाताईंची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच गझलेच्या एका नवीन भागासोबत. तोपर्यंत आता रजा घेते. धन्यवाद.